नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. धान खरेदी केंद्रावर लिमिटच्या अडचणीमुळे शेतकरी हवालदिल. राज्यात शुक्रवारपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. घाटमाथ्यावर चोवीस तासात जोरदार पाऊस. त्रिभाषा धोरण लागू झाल्यास राज्यात वीस हजार परप्रांतीय शिक्षकांना मिळणार नोकऱ्या. नाशकात कोसळधार, गोदाकाठच्या अनेक गावांचा संपर्क तुटला. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी. अशोक सराफ कलाक्षेत्राचे कोहिनूर, अभिनयाचे चालते बोलते विद्यापीठ, एकनाथ शिंदे यांचे गौरवोद्गार. विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यात पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता. धान्य वाटप योजनेमध्ये गैरव्यवहाराचा आरोप, मंत्री भुजबळांनी आरोप फेटाळला. रत्नागिरी जिल्ह्याच्या वनक्षेत्रात चार नर वाघांचे वास्तव्य. नाशिक जिल्हा बँकेच्या नवीन कर्ज परतफेड योजनेस मंजुरी. Maharashtra सरकारचा कठोर निर्णय, pik vima योजनेत फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. बुलढाणा जिल्ह्यात खरीप पीक कर्ज वाटप संथ गतीने. कोळप्याला जुंपलेल्या शेतकऱ्याकडे आता दोन बैलजोड्या. केज तालुक्यातील चौऱ्याहत्तर हजार हेक्टरवरील पिके धोक्यात. व्यापार करारातून शेती डेअरीला वगळले, आज किंवा उद्या होणार करार. भारत आणि अमेरिकेमधील लघु व्यापार करार अंतिम टप्प्यात. खानदेशात पावसानंतर पपई पीक जोमात. नाशिकमध्ये अकरा धरणातून विसर्ग सुरू. शेतकरी प्रश्नांना बगल देत धार्मिक जातीय मुद्द्याचा वापर, बच्चू कडू. माळेगावच्या कारखान्याच्या अध्यक्षपदी उपमुख्यमंत्री अजित पवार. बळीराजाला सुखी समाधानी करण्यासाठी आशीर्वाद द्यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बोगस pik vima काढल्यास आधार काळ्या यादीत, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. रत्नागिरी जिल्ह्यात पंधरा हजार हेक्टर क्षेत्रावर भात लागवड पूर्ण. बळीराजानं पेरलं, पावसानं वाऱ्यावर सोडलं. सोलापूर जिल्ह्यातील परिस्थिती. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.